नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते टमाट्याची चटणी बनवते. बघा, मी आहे ना अर्धा किलो टमाटे घेतलेले आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून मी अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले आहे. बघा, आता आपण ह्यामध्ये आहे ना पाणी टाकून ह्याला स्वच्छ धुवून घेऊ. हे बघा, मी पाणी टाकून आहे ना मस्त पोहे चाळायच्या चाळणीमध्ये ह्याला काढून घेतलेलं आहे. पूर्ण पाणी या टमाट्यामधलं पूर्ण पाणी गळून गेलेलं आहे. आता आपण चटणी बनवू. बघा, मी आता इथे पॅन ठेवलेलं आहे. आपलं पॅन गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये तेल टाकू. आपण आता हे तेल तुमच्या आवडीनुसार टाका. मी तीन चमचे टाकलेले आहे बघा. आणि चटणीला थोडंसं तेल जास्तच राहावं म्हणजे जरा चांगली लागते बाबा. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये आहे ना मोहरी टाकू. हे बघा, आता आपली मोहरी परतलेली आहे, त्यामध्ये आपण लसण टाकू. हे बघा, हे लसूण आपण तेलामध्ये छान परतून घेऊ आपण ह्याला. आता आता आपलं लसूण छान तेलामध्ये परतलेलं आहे. आपण यामध्ये घरचे मसाले टाकू आपण. हा आहे काळा मसाला आणि हा आहे थोडासा काळा मसालाच आहे, पण याच्यात थोडासा मसाला कमी टाकलेला आहे हा. आणि हे आहे आपलं लाल तिखट आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. हे चांगले आपण मसाले तेलामध्ये छान ह्याला परतून घेऊ. हे बघा, आता आपले मसाले परतलेले आपण त्यामध्ये हे टमाटे टाकू आपण. हे बघा, आता आपण हे तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये छान ह्याला मिक्स करून घेऊ आपण. आता आपले आहे ना मसाल्यामध्ये छान टमाटे परतून झालेले आहे. आपण आता ह्याला आहे ना पाच ते सात मिनिटं झाकण ठेवून वाफून घेऊ मीडियम गॅसवर. बघा, आता आपले आहे ना टमाटे किती छान तेलामध्ये परतलेले आहे. कमी गॅसवर पाच ते सात मिनिटं किती मस्त झालेले आहे बघा. झाकण ठेवून मी वाफून घेतले ह्याला. आता ह्यामध्ये आहे ना आपण परत आता थोडीशी साखर टाकू आपण. साखर तुम्हाला आवडली तर टाका, नाही तर नका टाकू. मी आहे ना अर्धा चमचा साखर टाकली यामध्ये. तेव्हा मीठ थोडंसं टाकले होते, अजून थोडंसं मीठ टाकते. हे बघा, आता यामध्ये आहे ना आपण एक चमचा हे खोबरं भाजून वाटून घेतलेलं आहे, हे कूट टाकू आपण खोबऱ्याचं.
हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे दोन चमचे टाकते त्यामध्ये. हे पण शेंगदाणे भाजून वाटून घेतलेले शेंगदाण्याचं कूट आहे. आपण आता हे छान ह्याला मिक्स करून घेऊ. हे बघा, एकदम झटपट होणारी हे टमाट्याची चटणी आहे. बघा आता आपली चटणी आहे तयार. पूर्ण आपले टमाटे एकदम छान आता मऊ झालेले आहे आणि टमाटे धुवून घ्यायचे कट करून घेतल्यावरती. धुवून बनवलेल्या टमाट्याची चटणी आंबट लागत नाही, खूप मस्त लागते चवीला. बघा आता आपली चटणी आहे तयार. ह्याला किती छान तेल सुटलेलं आहे. मी आता हे गॅस बंद करून देते. हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे आणि मसाला पण किती छान परतलेला आहे. टमाटे पण खूप छान बारीक झालेले आहे. किती मस्त आपली टमाट्याची चटणी झालेली आहे. हे बघा किती मस्त झाली. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.